DNA news Nashik, शोध सत्याचा.
एक तीर एक कमान, बिरसा मुंडा करे पुकार, राया ठाकर करे पुकार, सत्य मामा करे पुकार.
धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण मिळावं असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाई आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. याच वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी बांधव आक्रमक झाले असून शुक्रवारी त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला याबाबत निवेदन देण्यात येणार आहे. आदिवासी आरक्षणामध्ये हस्तक्षेप करू पाहणाऱ्या मंत्र्यांचा यावेळी मोर्चाद्वारे निषेध करण्यात येणार असून सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्र्यंबकमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
सगळ्यांना जय आदिवासी, जय जोहार. आपल्या येत्या मंगळवारी भव्य असा मोर्चा होणार आहे. तर मेन म्हणजे पुरुष मंडळी तर येणारच आहेत, पण आपल्यामध्ये महिलांनी पण सहभागी व्हावं ही माझी इच्छा आहे. आणि आपल्या येत्या पिढीला आपल्या मुलींवर आणि आपल्या आदिवासी मुलींवर जास्त प्रमाणात अत्याचार होत आहेत, याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. तर सगळ्या महिलांनी त्याच्यामध्ये उतरावं आणि आपल्या आरक्षणावर कोणी हात न टाकावं हा प्रयत्न आपण ठेवावा. आणि सगळ्या महिलांनी आणि सगळ्या आदिवासी बांधवांनी या मोर्चामध्ये भव्य प्रमाणात आणि जास्त संख्येत उपस्थित राहावा हीच मी अपेक्षा करते आणि थांबते. जय आदिवासी.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.